खासदार तटकरेंमुळे मी भाजपात राजीनामा देतोय खासदार तटकरे पिता पुत्रांचा भाजप कार्यकर्त्यांना त्रास महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश सचिव बबलू सय्यद यांचा आरोप खासदार सुनील तटकरे आणि त्यांचे पुत्र स्थानिक पातळीवर भाजप कार्यकर्त्यांना त्रास देत आहेत मायुती सरकारमध्ये तटकरे सामील झाल्यापासून हा त्रास वाढलाय असा धक्कादायक आरोप महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश सचिव बबलू सय्यद यांनी केलाय तेज न्यूज मराठी चॅनेल बोलताना बबलू सय्यद पुढे म्हणाले की मुळात खासदार तटकरांचा गोड बोलून काटा काढण्याच्या राजकारणाला कंटाळून मी भाजपत आलो मात्र येथेही खासदार तटकरांनी भाजपची सलगी वाढवली त्यामुळे मी राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कोळाड रायगड भाजप अल्पसंख्यांचा प्रदेश सचिव आहे रामशेठ ठाकूर चव्हाण साहेब रवींद्र चव्हाण साहेब रवी पाटील आणि आता जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या विशेष शिफारशीने पुन्हा मला तो पद दिला गेला मी भाजपमध्ये सुनील तटकरेंना कंटाळून आलो कारण ते गोड बोलून कसं काय त्रास देतात हे काय मी सांगण्यापेक्षा राष्ट्रवादीवालेच सांगतील आणि त्यांच्यापेक्षा त्यांच्या मुलांचा मुलाचा त्रास आहे लोकांना आणि मी ते सहन करायला तयार नाही आता मी भाजपचा त्याच्याचसाठी सचिव पदाचा राजीनामा आता देत आहे माझ्या प्रदेशाध्यक्षांना मी पाठवून देतोय दे आता इथून गेल्याच्या नंतर कारण का की आम्ही भाजपमध्ये आलो की बाबा नवीन काहीतरी मिळेल पण हे बळजबरी भाजपमध्ये शिरलेली लोक भाजपच्या वरिष्ठ लोकांशी गुलगुल -गुल करतात आणि आम्हाला खाली त्रास देतात हे अमित घागला विचारा जितेंद्र दिवेकरला विचारा ते कशाला राष्ट्रवादीवाल्यांना विचारा त्यांचा किती त्रास होत होते फक्त ते बोलत नाहीत आणि ह्यांना आम्ही जरासा त्रास दिला का आमच्या वरिष्ठांपासून आमच्यावर दबाव आणतात आणायचा प्रयत्न करतात मोठमोठे मोड़ आमिष दाखवतात मी त्यांची त्यांच्यावर जलसंपदाची केस जी दाखल केली होती त्याचे कागदपत्र आणायचं काढायचं काम चालू आहे माझं ठाणा एसी बी कोर्टातून मध्ये ते एकदा बोलले होते की माझ्यावर एफ आय आर सुद्धा दाखल नाही <coughs> पण मी पुढच्या वेळी तुम्हाला एफ आय आर आहे की नाही एफ आय आरमध्ये नाव आहे की नाही काय परिस्थिती आहे हे डिटेल कागदपत्रांसकट घेऊन देईन मी आत्ता मी काय घेऊन आलेलो नाही सोबत कारण मी आत्ताच संपलेलं नाही मी मी ती मोहीम उघडलेली आहे मी तो पक्ष सोडणार नाही कमळ हा मला आवडता पक्ष आहे माझा विश्वास रवींद्र चव्हाणवर आहे धारप साहेब आमचे नेते आहेत अमित गागामचा सहकारी आहे मी भाजपचा मतदार म्हणून राहीन पण मला पद ह्याच्यासाठी नको की पक्ष वाढवायचा आणि ह्यांनी पक्षातल्या लोकांना अडचणीत आणायचं काम करत राहायचं मी मतदार म्हणून राहील मी माझा कुटुंब मला मानणार आहे मी विरोधात बोलणार नाही पण मी आज पदाचा राजीनामा देतोय पण कुठं जायचं कुठल्या पक्षात का नाही ते मी पुढच्या वेळी ठरवीन कारण मी हा राजीनामा देताना मी कोणाला विचारलेलं नाही वरिष्ठांना किंवा कानावर पण नाही घातलंय मी त्यांच्या कानावर प्रत्यक्ष भेटून सुद्धा घालणार आहे पण हे सुनील तटकरेला भाजपने जवळ केल्यामुळे त्यांची ताकद डबल झाली आणि त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे बाप भेटायचा की लोकांना त्रास देणे कसे कसे त्रास देतात हे मी पुरावे सहज दाखवेन आणि लोक त्यांना घाबरून गप्प बसतात पण मी काय घाबरून गप्प बसण्यासारखं नाही मी ती केस परत पुन्हा चालू करण्याच्या मार्गात आहे पण सरकारी काम तुम्हाला माहिती आहे स्लो चालतो मला काय काय त्यात अडचणी येतात ते माझं मला माहिती आहे आणि जिल्ह्यातले इतर सर्व पक्षाचे पुढारी इतके बदमाश आहेत की फक्त कर कर बोलतात आणि समोर कोणी येत नाही मी माझ्या ताकदीवर सगळं करतोय आम आमचा ग्रुप आहे चार पाच जणांचा आमच्यात एक वकील आहेत दोन तीन उद्योजक आहेत आम्ही मिळून हे सगळं करतोय आणि मी हा विषय तडीला नेणार आहे की केसचं काय झालं काय नाही झालं लोकांना किती त्रास हे लोक देतात यांना झाला त्रास की हे गडबडतात नाही आता ते स्वतःच पक्षात आलेत आता मी काय सांगणार वरिष्ठांना अख्ख्या तालुक्यात अख्ख्या जिल्ह्यात नाराजी आहे काय लोक बोलतात काय लोक बोलत नाहीत जर ते त्यांना भाजपच्या पाठिंबांनी जर काय मागे पुढे जर काय पाठिंबा जर दिला कुठल्या पदासाठी खासदारकी आमदारकीसाठी तर मला माहिती आहे मी ग्राउंड रूटला काम करणारा कार्यकर्ता आहे एकही कार्यकर्ता यांच्यासोबत राहणार नाही फक्त हे बळच येणार हे ते ते नेहमीप्रमाणे त्यांच्या ते हुलथापा थे असतातच लोकांना आता समजून चुकलेले त्यांच्या लोकांना आमच्या तर सोडा तर त्यांना कुणाचाच पाठिंबा नाही तसं बघाल ना तरी ते काय करतात आम्हाला ना विशेष काही कळत नाही ते जाम मोठे झालेत मोठं करण्यात आमचा हात आहे आमच्या कुटुंबाचा सुद्धा हात आहे थे त्यांना पण त्यांना ती जाण नाही राहिलेली त्यांचा मुलगा तर अजूनच काय वागतो की विचारू नका मुलगा त्यांचा ऐकत नसेल असं मला वाटतंय बहुतेक अशी परिस्थिती आहे राष्ट्रवादी त्यांची संपूर्णता आली तर सर्वात जास्त मला आनंद होईल मुलामुळे म्हणून मी कशाला आता बोलून त्यांना हुशार करू जे चाललंय ते राष्ट्रवादीवाले असो किंवा लोक इतर बद्दल मला काय बोलायचं नाही ते सगळे आपले मित्र आहेत त्यांच्या पक्षातली लोक पण का ते काय चाललंय ते बरं आहे ना का कारण नसताना आम्हाला त्रास देतो माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना देतो तो त्रास मग आता त्यात काय करणार माझं काय मी कायदेशीर जे काय आहे तेच करत राहणार आता कायद्याची लढाई मी सुरुवात केलेली आहे मी काय त्यात थांबणार नाही त्यांनी काही आमच्या लोकांनासुद्धा मध्यस्थ टाकायचा प्रयत्न केला होता मग त्यापेक्षा पदाधिकारी आपण नसलो मतदार असलो तर मी मतदार आहे त्यामुळे मला कोण काय बोलू शकत नाही पदाधिकाऱ्याला एखाद्याने बोलला मोठा माणूस तर मग कधी कधी ऐकावं लागतो तर तो कवचच ठेवायचा नाही आपल्याला मी मतदार राहणार आहे मी भाजपचा चाहता आहे कमळ हा ही निशाणी ठरवलेली आहे मी आणि आयुष्यभर ते राहायचं मी ठरवलेलं आहे नाही ना, काही नाही काहीच नाही ना। आहे ते बरोबर आहे हा काय पक्ष का वाईट नाही हा मुस्लिमांसाठी अतिशय चांगला पक्ष आहे मुस्लिम समाजासाठी जर चांगला पक्ष असेल तर हा भाजपच आहे पण मला तर पद नको सुनील तटकरेंमुळे मी पदाचा राजीनामा देतो लोक त्याचे जवळ आहेत किंवा तो तो काही दिवसानंतर भाजपवाल्यांना पण त्रासदायक ठरणार आहे आणि ठरायला सुरुवातच झालेली आम्ही निवडून देणार आहोत काही जरी झालं तरी धैर्यशील दादाला त्यांचं काम आम्ही करणार धरेशील दादांमुळे किंवा रवी मुळे रामशेठ मुळे चव्हाण साहेबांमुळे मला इतका मोठा पद माझ्यासारखं छोटा अहो हे पद सुद्धा आम्हाला लोकांना देण्याला काय काय धंदे करायचे ते आम्हाला सगळं कळतो आम्ही त्यांना डेव्हलप करण्यासाठी चिकार केले पण आता मोठे झाल्यावर हे स्वतःला आमच्यापेक्षा हुशार हुशार आहेतच ते पण तितकी हुशारी आमच्यात नाही पण ते त्रास द्यायला लागले आम्हाला त्यामुळे मी ते जाहीर करतो आहे की मी राजीनामा दिलेला आहे पदाचा